ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरला आहे तरी देखील त्यांना पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनी एक फॉर्म भरून द्यायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. आता हा फॉर्म कोणता आहे, या फॉर्मसाठी काय करावं लागणार, हा फॉर्म कुठे द्यावा लागणार, हे फॉर्म कसं भरायचं, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. हे फॉर्म कुठे मिळणार? तुम्हाला हा फॉर्म आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तेथून तुम्ही डाउनलोड करून हा फॉर्म कसा भरायचा त्याच्यावर आपण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तेथून तुम्ही जाऊन व्हॉट्सअपवर जा. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला फॉर्म कसं भरायचं ते मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, सर्व माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. हे फेक जर असलं तर तुम्ही अनसबस्क्राईब करून लगेच तुम्ही काही आपल्या कमेंटमध्ये काहीही सांगू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी बांधवांनो, इथं तुम्हाला हे अर्ज दिसेल, अशा प्रकारचा अर्ज आहे. इथं बघा, या अर्जाचं नाव आहे तक तालुका तक्रार निवारण समिती, कृषी विभाग, नांदेड. जर आता तुमचा जिल्हा कोणता आहे, याच्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे फॉर्म भरू शकता हे तुम्हाला मी इथे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप करू नका. बघा, इथं तुम्हाला शेतकऱ्याचे नाव दिसेल. तुम्हाला ज्या शेतकऱ्याचे पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्याचे तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे, किंवा जर तुमचाच फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथं तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर गाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तालुका आणि त्याच्यानंतर तुमचा जिल्हा नांदेड असेल तर नांदेड राहू द्या आणि नसेल तर त्याला खोडून दुसरा जिल्हा तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर जे तुमचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक जे असेल ते तुम्हाला इथं टाकून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे सातबारा आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथं सर्व माहिती टाकायची आहे. म्हणजे सातबाऱ्यावर जे काही जमीन आहे ते तुम्हाला इथं टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यापूर्वी सूचना दिलेली तारीख, जर तुम्हाला याच्या अगोदर सूचना दिलेली असेल तर त्याची तुम्हाला तारीख टाकायची आहे. डोकेट I D, आता तुमच्या मनामध्ये हे प्रश्न पडला असेल की हे डोकेट I D काय आहे, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे डोकेट I D म्हणजे जर तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये जर याच्या अगोदर अर्ज करताना, फॉर्म भरताना, पीक विमा भरताना जर तुम्ही तक्रार केली असेल याच्या अगोदर तर तुम्हाला एक डोकेट I D number दिला जातो. तो जर तुम्ही केला असेल तर तुम्हाला इथं डोकेट I D मिळाले असेल.
ती डॉकेट I D इथे तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर पीक विमाची जी पोचपावती असते, म्हणजेच जे तुम्ही पीक विमा कार्ड भरता त्यावेळेस तुम्हाला एक पावती दिल्या जाते, ती पावती तुम्हाला इथे तुम्हाला ते तुम्हाला त्याची झेरॉक्स तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. त्याच्यानंतर जे तुमचा पीक विमा आहे त्याची जर तुम्हाला मागच्या वर्षी पीक विमा मिळाला असेल मिळाला असेल किंवा त्याची रक्कम जर मिळाली असेल तर त्याची रक्कम तुम्हाला इथं टाकायची आहे. इथे जे काही रक्कम असेल तर तुम्हाला इथं टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नुकसान भर जे तुमची पिकाची जे नुकसान झालेले आहे, नुकसान भरपाईची बाबतची थोडक्यात तपशील, म्हणजेच जे तुमचा समजा जे कोणताही माल असेल तुमच्या शेतामध्ये, जे तुमच्या शेतामध्ये माल असेल त्या मालाची नुकसान भरपाई, नुकसान कशामुळे झालं आहे ते तुम्हाला इथं डिटेलमध्ये भरायचं आहे. जसे अतिवृष्टीमुळे झालं आहे, भरपूर पावसामुळे झालेलं आहे किंवा रोगराईने नष्ट झालेले आहे, अशा प्रकारची तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. अन्य तक्रार अन्य तक्रार असेल तर त्याबाबतची थोडक्यात माहिती भरायची आहे. जर तुमची अजून काही दुसरी अडचण असेल तर तुम्ही त्याच्याबद्दलची इथे सविस्तर माहिती भरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमची सही करायची आहे आणि तुमचा जे पत्ता आहे ते तुम्हाला इथं पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पूर्ण नाव टाकायचं आहे इथे आणि तुमचं गाव, तालुका आणि जिल्हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जी शेवटची तारीख आहे यांचा तक्रार या तारखेला, ज्या तारखेला तुम्ही हा अर्ज सबमिट करता करता त्यावेळेस तुम्हाला त्या दिवशीची तुम्हाला इथे तारीख टाकायची आहे. इथं बघा, इथं तुम्हाला तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका इथं तुम्हाला तालुका टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता मी सांगतो की शेवटची तारीख काय आहे. बघा, हे फेक वगैरे नाही आहे, तुम्हाला रियालिटी सांगतो, खरोखर आहे. बघा, हे आहे प्रेस नोट. याच्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विमाबाबत किंवा इथं बघा प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सहभाग घेतल्याने घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रत प्रपत्रात संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती या कार्यालयात दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करावा असे आवाहन केले आहेत. याची शेवटची तारीख जी आहे ती तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत दिलेली आहे. तुम्हाला या तारखेच्या अगोदर अगोदर तुम्हाला हे अर्ज देऊन टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे तुम्ही सर्व माहिती इथे पाहू शकता, हे कोणतीही फेक नाही. इथं जिल्हा अधिकाऱ्याची देखील सही आहे, कृषी अधिकारी यांची देखील सही केलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे ही सर्व माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे.
आणि ते अर्ज भरून तुम्हाला लवकरात लवकर अर्ज देऊन टाका. तुम्हाला याच्यानंतर शंभर टक्के हे पीक विमा मिळणार आहे. मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा ते देखील मी सांगितलेलं आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला देऊन टाकायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.